प्रियांनो, आपण जे आत्मिक आहोत, आपल्या आयुष्यामध्ये जे असले पाहिजे ते बहुमूल्य विषय आपण शिकत आहोत. पहिला आहे, धार्मिक हा प्रेम करेल, तो कष्ट करेल व तिसरा आहे तो फलद्रूप होईल. याकोबाला बरेचसे मुलं होते. त्या बऱ्याचशा मुलांपैकी केवळ एकच मुलगा हा फलद्रूप झाला. त्या मुलाविषयी याकोबाने अशा प्रकारे भविष्यवाणी केली, ती कोणती माहीत आहे? योसेफ हा फळझाडांची शाखा आहे. योसेफ फळझाडांची एक शाखा आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला फलद्रूप व्हायचं आहे तर परिश्रम घ्यायचे आहेत. तुमचे कष्ट चहूबाजूच्या लोकांना दिसून आले पाहिजे. पहा उत्पत्ती अध्याय एकोणचाळीस वचन दोन. परमेश्वर योसेफाबरोबर असल्या कारणाने तो यशस्वी पुरुष झाला. तो आपल्या मिस्री धन्याच्या घरी असे. परमेश्वर त्याच्याबरोबर असल्या कारणाने आणि जे काही तो त्याला सांगत होता, असं तुमच्या बायबलमध्ये आहे का? तर काय दिलेलं आहे सांगा? जे काही तो हाती घेतो. योसेफ कोण होता माहीत आहे? कष्ट करून काम करणारा होता. आणि जे काही तो करतो, योसेफ हा अर्धवट काम करणारा नव्हता. आमच्यात काही लोकांना काम मिळालं तर ते पूर्ण करत नाही. तर काय करतात? ते काम कसं करतात? अर्धवटच काम करतात. आज आमच्यामध्ये कोणी अर्धवट काम करणारे, थोडंसंच काम करणारे, थोड्यावरती काम करून सोडून देणारे आहेत का? तर मग तुम्ही नीतिमान व्यक्ती नाही आहेत. बायबलमध्ये आपण पाहूया देवाने कसं काम केलं, देव कशा प्रकारे काम करतो, देवाची काम करण्याची पद्धत आपण पाहूया. ठीक आहे, पहा उत्पत्ती अध्याय दोन त्यातील दुसरे वचन, पहिलं वचन देखील वाचूया. ह्याप्रमाणे आकाश व पृथ्वी आणि तेथील सर्व काही सिद्ध झाले. देवाने केलेले आपले काम. काय म्हटलं आहे? देवाने केलेले आपले काम सातव्या दिवशी संपवले. केलेल्या सर्व कामापासून त्याने सातव्या दिवशी विसावा घेतला. प्रियांनो, सातव्या दिवशी देवाने विसावा घेतला. बायबलमध्ये काय आहे माहीत आहे? परमेश्वराने सात दिवसाच्या आतमध्ये आपलं जे सर्व काम होतं ते पूर्ण केलं.
प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही एखाद्या कामाला सुरुवात करत आहात का? जर एखादं काम तुम्ही सुरू करत आहात तर सर्वात प्रथम काय केलं पाहिजे माहीत आहे? हे काम तुम्ही कधी पूर्ण करणार आहात हे ठरवून त्याचा टाइम तुम्ही नियुक्त करा. कोणतंही काम जे तुम्हाला करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्ही काय करायचं आहे? Fix the time. आमच्यात जर कुणाला म्हटलं, भाऊ एवढं काम करताल का? हो करेल. कधीपर्यंत करणार? पुढच्या आठवड्यापर्यंत करून टाकेल. मग आपण लगेच डोकं हलवून निघून जाता. पण मी असं डोकं हलवत जात नाही. पुढच्या आठवड्यापर्यंत करणार का? हो, पुढच्या आठवडी करेल. मी पुढच्या आठवड्यापर्यंत करणार. तेव्हा मी निश्चित विचारतो, तू पुढच्या आठवडी सांगतोस, पुढच्या आठवड्यामध्ये सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, शनिवार, रविवार आहे. या सात दिवसापैकी तू कोणत्या दिवसापर्यंत करशील? आ, बुधवारपर्यंत मी करेल असं तो सांगतो. बुधवारी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीपर्यंत करशील? जर संध्याकाळी करतो असं जर तो मला म्हणाला, मग तीन वाजता, चार वाजता, पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता, आठ वाजता कधीपर्यंत तू करणार? प्रियांनो, मी निश्चित असा टाइम फिक्स करतो. आमच्या सेवेमध्ये भाग घेणाऱ्यांपैकी मी नेक्स्ट मंथमध्ये करतो, नेक्स्ट मंथमध्ये पण कधी करशील? कधी करणार? मी नेक्स्ट मंथ पर्यंत काम पूर्ण करेल असं जर कोणी म्हटलं, साधारणतः आम्ही म्हणतो चला नेक्स्ट मंथ पर्यंत करून टाकेल. हा विचार आपण करतो, पण पुढच्या महिन्यामध्ये तीस दिवस असू शकतात किंवा मग एकतीस दिवस येतात. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला काम दिलं आणि तो बोलला की मी पुढच्या महिन्यामध्ये करेल असं म्हटल्यावर मान हलवत लगेच जाऊ नका. पुढच्या महिन्यामध्ये तीस दिवस आहेत, कधीपर्यंत करणार? दहा तारखेपर्यंत करणार, पंधरापर्यंत, वीस तारखेपर्यंत, पंचवीस तारखेपर्यंत करणार, कधी करणार? हे टार्गेट जर तुम्ही त्यांना दिलं नाही तर काम करणं अतिशय अवघड आहे. आज आमच्यातील अनेकशे लोक अर्धवट असं काम करतात. आज आमच्यात अनेक लोक सुरुवात करण्यात खूप पटाईत आहेत, खूप घाईने ते सुरुवात करतात, अतिशय स्पीडने काम सुरू करतात, परंतु तो स्पीड ते काम करत असताना शेवटपर्यंत मात्र ठेवत नाहीत. मध्येच ते ब्रेक लावतात आणि मग सोडून देतात. तुम्ही जर आत्मिक आहात आणि एखाद्या कामाला जर तुम्ही सुरुवात केली तर मधूनच ते काम तुम्ही कधीही सोडून देता कामा नये. वचन सांगतं, एखाद्या गोष्टीच्या आरंभापेक्षा तिचा शेवट हा बरा असतो. जे काम तुम्ही करत आहात ते तुम्ही पूर्ण कराल तेव्हाच तुम्हाला प्रतिफळ मिळेल. जर काम पूर्ण केलं नाही तर कोण तुम्हाला वेतन देईल सांगा? लक्षात आलं का? जेव्हा देवाने देखील काम केलं तेव्हा त्याने एक वेळ निश्चित केली, सहा दिवसामध्ये मला हे माझं काम पूर्ण करायचं आहे. अशा प्रकारे देवाने स्वतः टाइम ठरवला आणि सहा दिवसात काम पूर्ण केलं. काही मागे ठेवलं का? काहीच ठेवलं नाही. त्याने आपलं काम पूर्ण केलं व सातवा दिवस हा विसाव्याचा दिवस आहे, तेव्हा एकही काम केलं नाही. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐकत आहात? तुम्ही निश्चित कष्ट करणारे असले पाहिजे. नीतिमान हे परिश्रम घेणारे असतात. पहा नीतिसूत्रे बारा अध्याय चोवीस वचन, उद्योग्यांच्या हाती अधिकार येतो. आपण पाहत आहात ना, योसेफ हा किती कष्टाळू मनुष्य होता. इतर लोक गप्पा मारण्यामध्ये वेळ वाया घालवत होते, परंतु योसेफाने मेहनतीने काम केलं. आणि एवढंच नाही, जे काम त्याला सोपविण्यात आलं ते काम त्याने अर्धवट केलं नाही, तर त्याने ते पूर्ण केलं. ही गोष्ट त्याच्या धन्याने पाहिली. याला काहीही काम दिलं तर त्या कामाला हा सुरुवात करतो, त्यासाठी एक टाइम फिक्स करतो व ते तो पूर्ण करतो. प्रियानो, एक आजोबा असं म्हणायचे, ज्या भक्तीमध्ये दर्शन नाही तिला अंधभक्ती म्हणतात. भक्तीत देखील दर्शन असलं पाहिजे. परमेश्वराने आपल्या महान कृपेने calvary टेम्पलच्या बांधकामाच्या त्या कामामध्ये देवाने एक टाइम फिक्स करून दिला. बावन्न दिवसामध्ये मंदिर बांधून पूर्ण झालं पाहिजे. टाइम दिला देवाने, एक टाइम दिला. बावन्न दिवसामध्ये एवढं मोठं परमेश्वराचं मंदिर जगाच्या इतिहासामध्ये कोठेही कधीही पूर्ण झालेलं नाही. पण देवाने ही वेळ निश्चित केली. ज्या प्रकारे नेहेम्याने बावन्न दिवसामध्ये यरुशलेमेचा कोट बांधण्यासाठी मी त्याचं सहाय्य केलं, तसंच बावन्न दिवसामध्ये calvary टेम्पल बांधण्यास मी सहाय्य करेल, हे अभिवचन देवाने दिलं. फिफ्टी टू डेज मध्ये मी हे मंदिर बांधण्यास सहाय्य करेल हा विश्वास असेल तर तू पाया घाल. देवाने दिलेल्या वचनावरती मी विश्वास ठेवला. ते वचन मी तुम्हा सर्वांना सांगितलं. देवाने आम्हा सर्वांना ताकद दिली, आम्हाला शक्ती पुरवली आणि आपल्या सर्वांच्या सहयोगाद्वारे रात्रंदिवस परिश्रम घेऊन एवढं भव्य हे मंदिर बांधता आलं. देवाने त्यासाठी आपलं सहाय्य केलं. आणि काय घडलं? बावन्नाव्या दिवशी आम्हा सर्वांना या मंदिरामध्ये प्रवेश करता आला. येशू ख्रिस्ताला मृत्यू पावून पुन्हा जिवंत झाला यासाठी दोन हजार वर्ष आता होऊन गेले आहेत. यामुळे सर्व ख्रिस्ती जगामध्ये ट्वेंटी थर्टी पर्यंत एक विशेष ध्येय ठेवलं आहे. टू थाउजंड थर्टी पर्यंत जास्तीत जास्त सुवार्ता सांगायची आहे. नाश पावणाऱ्या लोकांना तारणात आणायचं आहे. आत्म्यांचं तारण करायचं आहे. लोकांना सुवार्ता सांगायची आहे. आज सर्व जगात टू थाउजंड थर्टी पर्यंत हे टार्गेट सेट केलं आहे. आपल्या calvary टेम्पलचं देखील ध्येय काय माहीत आहे? चाळीस मोठ्या मंडळाची स्थापना आपल्याला करायची आहे. त्यासाठी परिश्रम घेऊन आपल्याला मेहनत करायची आहे व अश्रू गाळायचे आहेत. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मी विचारत आहे, तुम्ही जेव्हा एखादं काम करता तेव्हा त्यासाठी टाइम किंवा डेट तुम्ही फिक्स करता का? या वेळेपर्यंत काम पूर्ण झालं पाहिजे. जर अशा प्रकारे तुम्ही टाइम फिक्स करत नाही तर तुम्ही एक आळशी व्यक्ती आहात, तुम्ही लेझी पर्सन आहात. जर तुम्ही टाइम फिक्स केला तर त्या वेळेपर्यंत काम पूर्ण करायचं आहे म्हणून कोणी फोन केला तरी तुम्ही फोन उचलणार नाही, दिवसभर फोन हातात घेऊन बसणार नाही, कायम त्यावर बोलत राहणार नाही. का? कारण की तुम्ही टाइम फिक्स केलेला आहे आणि तुमची इच्छा आहे की त्या वेळेपर्यंत काम पूर्ण करावं, यामुळे तुम्ही काम करत राहणार.
तुम्ही आपला फोन सायलेंटवर ठेवून देणार. जर कोणी येऊन तुमच्याशी बोलू लागलं तर तुम्ही म्हणाल, हे पहा माझ्याकडे काम आहे, तीन वाजेपर्यंत काम पूर्ण करायचं आहे, मला एवढं काम तुम्ही करू द्या, आता तुम्ही जा, नंतर या, असं म्हणून पाठवून देणार. टार्गेट अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला जर फलद्रूप व्हायचं आहे व जर तुम्हाला प्रगती करायची आहे, तुमच्या मेहनतीचं प्रतिफळ तुम्हाला मिळवायचं आहे, तर तुम्ही निश्चित वेळेचं पालन करायचं आहे. वेळेचा सदुपयोग करा, कारण दिवस हे वाईट आहेत. म्हणून तुम्ही मूर्खासारखे होऊ नका. मूर्ख लोक वेळेचा योग्य उपयोग करत नाहीत, तर काय करतात? ते वाया घालवतात. भाऊ आणि बहिणींनो, मी विचारतो, तुम्ही फोनवरती किती वेळ वाया घालवत आहात? एकदा जरा विचार करा. व्यर्थ गोष्टींसाठी, निरर्थक गोष्टी पाहण्यासाठी किती वेळ तुम्ही वेस्ट करत आहात? वेळ वाया घालवणारा प्रत्येक मनुष्य हा निर्बुद्ध आहे. टाइम पास करणारा प्रत्येक मनुष्य हा मूर्ख आहे. तुम्ही तुमचा वेळ तुमच्या मोबाईलमध्ये वाया घालवत आहात तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काहीच महत्त्व राहणार नाही, कारण तुम्हाला वेळेचं महत्त्व ठाऊक नाही. तुम्हाला तुमच्या नोकरीचं महत्त्व नाहीये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं महत्त्व माहिती नाही. तुमच्या मुलांच्या संगोपनाचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला माहीत नाही. कृपया लक्ष द्या, जे लोक वेळ वाया घालवतात त्यांच्यातील प्रत्येक व्यक्ती हा बायबल प्रमाणे मूर्ख आहे, तो निर्बुद्ध आहे. आम्ही कधीही निर्बुद्धी बनू नये. तुम्ही वेळेचा सदुपयोग करायचा आहे. धनवानांना आणि गरिबांना, निर्बुद्ध आणि बुद्धिमान लोकांना, गोऱ्यांना आणि काळ्या लोकांना, आत्मिकाला आणि आत्मिक नसणाऱ्यांना, प्रत्येक व्यक्तींना देवाने समान असं जर काही दिलं आहे तर ते काय आहे सांगा? वेळ. या वेळेचा तुम्ही उपयोग करू शकता किंवा मग वेळ वाया घालवू शकता. जर तुम्ही वेस्ट फेलो आहात तर तर टाइम वेस्ट करणार. जर तुम्ही ज्ञानी असाल तर आपल्या वेळेचा तुम्ही योग्य वापर करणार. मी तुम्हाला विचारत आहे, दिवसाकाठी तुम्ही किती वेळ वाया घालवत आहात एकदा विचार करा. बायबल आपल्याला सांगतं, वेळेचा सदुपयोग करा, कारण दिवस हे वाईट आहेत. वेळ वाया न घालवता त्याचा सदुपयोग करण्यास बायबल आपल्याला शिकवत आहे. पूर्वेकडून जे मागी लोक आले प्रियांनो, ते कोणाच्या मार्गदर्शनाने आले? ते वर पाहत चालले, खाली पाहत चालले, इकडे तिकडे पाहत चालले, कसे आले सांगा? बोला प्रियांनो. ते वरती पाहत चालले. वर काय होतं सांगा? तारा. तो जो तारा होता तो कोणाचं दर्शक आहे सांगा? प्रभू येशू ख्रिस्ताचं दर्शक आहे. याकोबातून एक तारा उदयास येईल व तो तारा म्हणजेच आपला प्रिय प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, या वाईट दिवसांमध्ये, बिघडून गेलेल्या समाजामध्ये आम्हाला पवित्र जीवन जगायचं तर येशू ख्रिस्त जो आपला तारा आहे त्याच्याकडे पाहतच चालायचं आहे. त्या येशू ख्रिस्ताकडे पाहत जर आपण वाटचाल केली तर कोठे पोहोचू? आपण त्याच्या राज्यात पोहोचू, त्याच्या समक्षतेमध्ये जाऊन पोहोचू. ते जोपर्यंत ताऱ्याकडे पाहत राहिले ते लोक भटकले नाहीत. ते यरुशलेममध्ये येऊन पोहोचले, पण यरुशलेममध्ये आल्यानंतर त्यांनी ताऱ्याकडे पाहणं सोडून दिलं. ते इकडे तिकडे पाहू लागले आणि आपला मार्ग भटकले. तेव्हा ते हेरोदाकडे गेले आणि जाऊन त्याला विचारलं, महाराज, यहुद्यांचा राजा जन्मला तो कोठे आहे? हे विचारून त्या राजा हेरोदला विनाकारण जाऊन भेटले. त्याने काय घडलं? त्याने शास्त्री लोकांना बोलावलं, सर्व पंडित, सर्व ज्ञान्यांना त्याने बोलावलं व विचारलं, यहुद्यांचा राजा कोठे जन्मणार आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, बेथलहेम गावामध्ये तो जन्म घेणार आहे. तेव्हा त्या मागी लोकांना विचारलं, तुम्हाला तो तारा दिसू लागला ती वेळ कोणती आहे? तेव्हा त्या मागी लोकांनी उत्तर दिलं असेल, जवळपास तारा पाहून आम्हाला दोन वर्ष झालेली आहेत. यामुळेच तर त्या दुष्ट हेरोदाने त्या काळामध्ये दोन वर्षाखालील असणाऱ्या सर्व मुलांना मारून टाकलं, त्यांची हत्या केली. जेव्हा ते ताऱ्याकडे पाहत चालले ते भरकटले नाही, त्यात कोणाचं नुकसान झालं नाही. परंतु जसंच त्यांनी त्या ताऱ्याकडे पाहणं सोडून हेरोदाकडे गेले, त्याच्याकडे जाण्यामुळे मोठी हानी झाली आणि अनेकशा लहान मुलांचा जीव घेण्यात आला. जर तुम्ही धार्मिक आहात तर जो धार्मिकतेचा सूर्य आहे त्या प्रभू येशू ख्रिस्ताकडे पाहतच आपण पुढे चालायचं आहे. जर आम्ही जगाकडे पाहिलं किंवा जगातील लोकांकडे पाहिलं किंवा जगातील वासनांकडे पाहिलं किंवा जगिक लोकांकडे पाहत राहिलं तर भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही मार्गामधून भटकाल, यामुळे सावध राहा. एक दिवस एका व्यक्तीने येऊन मला सांगितलं, मी वयाच्या साठ वर्षांपर्यंत नोकरी केली पास्टर, साठ वर्षांपर्यंत सर्व्हिस झाल्याने रिटायरमेंट झाल्यानंतर मला तीस लाख रुपये मिळाले. खालच्या फ्लोअरला एक व्यक्ती राहतो, त्याने मला विचारलं, अंकल तीस लाख रुपयांचं मुझे पूछ. असं त्याने विचारल्यावर मी म्हणालो, बँकेमध्ये मी फिक्स टाकेल व व्याजावरती मी घर चालवेल. म्हटल्यावर तो म्हणाला, अंकल बँकेत असं किती व्याज मिळणार आहे अंकल? ते तीस लाख मला द्या, मी सहा महिन्यामध्ये साठ लाख रुपये करून देईल. असं तो बोलल्यावर त्या खोट्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या अंकलने तीस लाख रुपये आणले आणि खाली राहणाऱ्या त्या मनुष्याच्या हातात दिले. काही दिवसांनी खाली जाऊन पाहिलं तर त्याच्या घराला कुलूप होतं. त्यानंतर त्याला फोन लावला तर तुम्ही ज्या नंबरवरती कॉल केला आहे तो आता स्विच ऑफ आहे. हृदयाचे ठोके थांबले. पास्टर, मी चाळीस वर्ष सर्व्हिस केली, कष्ट करून जो पैसा मी कमावला तो पैसा मी बँकेत सुरक्षित ठेवण्याऐवजी त्या लबाड माणसावरती मी विश्वास ठेवला. पाहिलं का भाऊ आणि बहिणींनो, समजून येत आहे का?
तुमच्या चहूबाजूला पापी जग भरलेलं आहे, भ्रष्टतेने भरलेलं जग आहे, फसवणूक करणारं जग आहे. तुम्ही केवळ जगाचा तारणारा येशू ख्रिस्त याच्याकडे तुम्ही पाहाल तर सुरक्षित ठिकाणामध्ये तुम्ही पोहोचाल. तुम्ही त्या प्रभूकडे पाहणं सोडून देऊन जगाकडे आणि जगामध्ये असणाऱ्या लोकांकडे पाहत राहाल तर तुम्ही मोठं संकट ओढावून आणाल व तुमच्या आसपासच्या लोकांना देखील संकटात टाकाल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही कष्ट करून काम करायचं आहे. असं परिश्रमाने काम जर करायचं आहे तर तुम्ही एक टाइम फिक्स करायचा आहे. देवाने सहा दिवसांचा वेळ ठरवला आणि त्याने आपलं काम पूर्ण करून, अर्धवट करून त्याने ते सोडून दिलं नाही. त्याने ते पूर्ण केलं व सातव्या दिवशी विसावा घेतला. सोमवारपासून ते शनिवारपर्यंत तुम्ही आपलं काम पूर्ण करत चला. रविवार हा प्रभूचा दिवस आहे. आनंदाने त्याच्या सानिध्यामध्ये तुम्ही येऊन प्रभूची उपासना तुम्ही करत चला. काही लोक सांगत असतात, पास्टर साहेब, आम्हाला तर रविवारच्या दिवशीच खूप जास्त काम असतं. सैतान तुम्हाला अडकवून ठेवत आहे. तुम्ही परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये येऊ नये, तुम्ही परमेश्वराची उपासना करू नये, देवाची सेवा तुम्ही करू नये, म्हणून तुम्हाला रविवारी बिझी ठेवणं सैतानाचं हे एक षडयंत्र आहे. प्रियांनो, माझ्या ओळखीतील एक खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. दोन लोकांविषयी मी तुम्हाला सांगतो. पहिले आहेत डेव्हिड ग्रीन. हे व्यक्ती अतिशय आत्मिक असे व्यक्ती आहेत. अमेरिका देशामध्ये मोठमोठे असे शॉपिंग मॉल्स त्यांच्याकडे आहेत. ते श्रीमंत आहेत, खूप चांगले आत्मिक ते आहेत. जे कमावतात त्यामधून पन्नास टक्के ते सुवार्तेसाठी देतात. ऐका, त्यांच्या त्या सुपर मेघा मॉलमध्ये रविवारच्या दिवशीच खूप जास्त कमाई होत असते. रविवारच्या दिवशीच चांगला बिझनेस होत असतो. पण त्यांनी एक निर्णय घेतला, तो कोणता माहीत आहे? मी रविवारच्या दिवशी माझे जितकेही सुपर मेघा मॉल्स आहेत ते मी बंद ठेवील, कारण की माझ्यासोबत काम करणाऱ्या लोकांनी देखील आनंदाने आपल्या कुटुंबासह जाऊन प्रभूची आराधना त्यांनी केली पाहिजे, उपासना केली पाहिजे. रविवार हा प्रभूच्या उपासनेचा दिवस आहे, यामुळे बंद ठेवील. जर मी ते ओपन ठेवले तर खूप धन मला कमावता येईल. परंतु त्यांनी एक निर्णय घेतला, पैसा कमावण्यापेक्षा अधिक देवाची आज्ञा पाळणं हे गरजेचं आहे. हा निर्णय त्यांनी घेतला व यामुळेच प्रत्येक रविवारी हॉबी लॉबी नावाचे शॉपिंग मॉल्स हे बंद असतात. आणि दुसरा, संपूर्ण जगामधील अतिशय मोठं असं फूड इंडस्ट्रीमध्ये नंबर वन स्टारबक्स आहे, number two McDonald's, number three Chick fil A आहे व नंबर फोर्टीन के एफ सीचा आहे. सर्व जगामध्ये ज्याचं तिसरं स्थान आहे ते चिक फिले. त्याचे ओनर कोण आहेत माहीत आहे? विश्वासणारे आहेत. या लोकांनी काय केलं माहीत आहे? चिक फिले, आपण जे के एफ सी पाहतो ना, के एफ सी मध्ये गेल्यानंतर जसं तुम्ही चिकन पीसेस आणि चिकन विंग्स वगैरे खाता ना, ते के एफ सी जगामध्ये चौदाव्या स्थानामध्ये आहे व चिक फिले तिसरा क्रमांक त्यांचा सर्व जगात आहे. हे जे चिक फिले आहे, डॅन टी कॅथी हे त्यांचं आहे. परमेश्वराच्या महान कृपेने आम्ही चांगले मित्र आहोत. प्रियांनो, मागील काही दिवसांपूर्वी माझा मुलगा प्रिन्स हा तिकडे गेला आणि याच डॅन कॅथी यांच्या घरात तो तीन दिवस राहून त्यांच्यासोबत काही वेळ तो घालवून आला. त्यांच्याकडून त्याने महत्त्वपूर्ण पाठ शिकावेत या उद्देशाने मी त्याला त्यांच्याकडे पाठवलं. प्रिय वडिलांनो, मातांनो, तुम्ही आपल्या मुलांना आपल्या आजी आजोबांकडे काही वेळ निश्चितपणे राहू देत चला. सुट्ट्यांच्या दिवसामध्ये वृद्ध लोकांकडे तुम्ही आपल्या मुलांना पाठवाल तर ते जे वृद्ध लोक आहेत ते साठ वर्षांपूर्वी, सत्तर वर्षांपूर्वी त्यांचा अनुभव तिकडे आहे. त्या दिवसाची जी मूल्ये होते ती आज नाही आहेत. त्या दिवसामध्ये जो चांगुलपणा होता तो आज राहिलेला नाहीये. त्या काळामध्ये असणारे जे कौटुंबिक मूल्य होते, जे नाते होते, जे नातेसंबंध होते, त्या काळची जी आपुलकी, प्रेम आणि जिव्हाळा होता तो आजकाल आम्हाला कुठेही दिसून येत नाही. जर आम्ही आमच्या मुलांना वृद्ध लोकांकडे जर ठेवलं तर ते ज्या संस्कृतीमध्ये, ज्या संस्कारामध्ये, जी सभ्यता आणि ज्या कौटुंबिक मूल्यांमध्ये व शिक्षणामध्ये ते लोक वाढलेले आहेत ते ते आपल्या मुलांना शिकवतील, हे भलं आहे. व यामुळेच मोठमोठ्या लोकांसोबत जे वयाने मोठे आहेत, ज्यांच्याकडे मोठा अनुभव आहे, जर आपले मुलं त्यांच्यासोबत राहिले तर ते चांगलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो. चिक फिलेचे जे ओनर आहेत त्यांनी निर्णय घेतला. साधारणपणे हॉटेल्स कधी बिझी असतात सांगा? शनिवारच्या दिवशी व रविवारच्या दिवशी. चिक फिले कंपनी त्या समूहाने एक निर्णय घेतला. सहा दिवस तर आपण काम करतो ना, सोमवार ते शनिवारपर्यंत तर आपलं काम चाललेलं आहे ना, आपलं काम आपण सहाव्या दिवसापर्यंत पूर्ण करत जाऊ, पण सातव्या दिवशी विश्रांती घेऊन देवाच्या सानिध्यात जाऊन आपण उपासना करू, हा निर्णय त्यांनी घेतला. अशा प्रकारे देवाच्या सानिध्यामध्ये जाऊन उपासना करण्याच्या उद्देशाने खूप जास्त लाभ मिळवण्याच्या दिवसामध्ये त्यांनी तो लाभ सोडून दिला. याचं कारण असं होतं, देवाची आज्ञा मोडून मिळणाऱ्या कमाईची आम्हाला गरज नाहीये. समजून येत आहे का भाऊ आणि बहिणींनो? सोमवार ते शनिवारपर्यंत जितके कष्ट करता येतील तितके कष्ट तुम्ही करा, पण रविवार आल्याबरोबर देवाच्या सानिध्यामध्ये अधिकतर वेळ घालवण्याचा प्रयत्न करत चला. तो दिवस परमेश्वराचा आहे, देवासाठी वेगळा केलेला तो दिवस आहे. सातव्या दिवशी परमेश्वराने काय केलेलं आहे चला पाहूया. उत्तम गोष्ट आहे. उत्पत्ती अध्याय दोन व तिसरे वचन पहा.
आणि देवाने सातवा दिवस, सातवा दिवस काय केलं? आशीर्वाद देऊन पवित्र केला. काय केलं? पवित्र केला. म्हणजे परमेश्वराचा जो आशीर्वाद आहे तो कोणत्या दिवसामध्ये आहे सांगा? सांगा जरा. विश्रांतीच्या दिवसात. म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात येऊन ज्या दिवशी आम्ही परमेश्वराची उपासना करतो तो दिवस, त्याच दिवशी आपण खूप अधिक आशीर्वादित होत असतो. देवाने आशीर्वाद दिलेल्या दिवसाकडे आपण दुर्लक्ष करून आणखी कमाई करायची आहे, आणखी धन साठवायचं आहे असं म्हणून देवापासून दूर जाल तर ऐका, आम्ही आशीर्वादांच्या ऐवजी संकटांना ओढावून आणू, आर्थिक अडचणीमध्ये आम्ही सापडू. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, देवाच्या उपासनेच्या दिवसाकडे, त्याच्या सानिध्याकडे कृपया तुम्ही दुर्लक्ष करू नका. नीतिमान हा परिश्रमाने काम करतो, तो शेती करतो, तो पीक उगवतो, तो प्रेम करतो. सांगा, नीतिमान काय करतो? तो प्रेम करतो. दुसरं, तो स्वतः शेती करतो. तिसरं, फळ मिळवतो. चौथं, परिश्रम घेतो. आणि पाचवं, तो प्रकाशित होतो. या सर्व गोष्टी एकाच अध्यायात आपल्याला दिसत आहेत. बाराव्या अध्यायातील सव्वीसावे वचन पहा. नीतिमान आपल्या शेजाऱ्याला मार्ग दाखवतो. मी आता काय सांगितलं? नीतिमान हे प्रकाशित होतील. नीतिमान लोक हे प्रकाशित असतील. याचा अर्थ म्हणजे तो मार्गदर्शन करेल. पुन्हा मी सांगत आहे, त्या मागी लोकांना रस्ता कोणी दाखवला सांगा? ताऱ्याने. तारा काय करत असतो सांगा? प्रकाश देत असतो. अंधारामध्ये चालायचं असेल तर तुमच्याकडे काय असलं पाहिजे सांगा? काय असलं पाहिजे? दिवा असला पाहिजे, प्रकाश असला पाहिजे. प्रभूने म्हटलं, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. देवाने आपल्याला जगाचा प्रकाश का बनवलं सांगा? अनेकांना परमेश्वराकडे घेऊन येऊ यासाठी. अनेकांना देवाकडे आणायचं आहे तर आपण कसं राहिलं पाहिजे? प्रकाशित राहिलं पाहिजे. प्रकाशित राहण्याचा अर्थ काय आहे? अंधकाराला दूर करायचं आहे आणि त्यावरती विजय मिळवायचा आहे. म्हणजे प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला प्रकाशित व्हायचं असेल तर सर्वात प्रथम अंधकारावर विजय मिळवायचा आहे. नीतिमान लोक काय करतात माहीत आहे? ते प्रकाश दाखवतात. कशा प्रकारे? या जगाला येशू ख्रिस्ताची ओळख करण्याद्वारे. तुम्ही लाखो लोकांना धार्मिकतेच्या सूर्याची व जगाच्या तारणाऱ्याची ओळख करून द्या. सुवार्ता प्रसारात सहाय्य करून अनेक लोकांचं जीवन तुम्ही प्रकाशित करा. चला प्रार्थना करू. प्रत्येक जण प्रार्थनेत सहभागी व्हा.
महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, आत्मिक व्यक्तीमध्ये उत्तम असं वर्तन असतं. आज आत्मिक व्यक्तीच्या उत्तम आचरणाविषयी आम्ही शिकलो आहोत. नीतिमान व्यक्ती ज्याच्यामध्ये उत्तम आचरण असतं, तो प्रेम करणारा असतो, तो कष्ट करणारा असतो, तो फळ मिळवतो, तो काम करतो व तो उन्नती करतो. बहुमूल्य संदेश तू आज आम्हाला दिलेला आहेस. देवा, पेरलेल्या वचनाला आमच्या हृदयामध्ये फळ येऊ दे. आम्हाला आशीर्वाद दे देवा. काम करता यावं यासाठी आम्हाला ताकद दे. तुझ्या वचनाने आमच्या जीवनामध्ये प्रकाशित होऊन देवा आम्हाला या जगामध्ये प्रकाश पाडता यावा असा आशीर्वाद तू आम्हाला दे. देवा, जगिक जीवनाला तू आम्हापासून दूर कर. आम्ही या जगाचे मित्र बनू नये. आम्ही या जगामध्ये मिसळता कामा नये. जगिक लोकांप्रमाणे आम्ही जगू नये, तर देवा तुझे पुत्र बनून जगावं अशी कृपा तू आम्हाला दे. तारणाऱ्या देवा, तू आम्हातील प्रत्येकाला दर्शन दे. देवा, ज्यांना संतती नाही अशा लोकांना तू संतती दे. नोकरीसाठी जे लोक प्रयत्न करत आहेत अशा लोकांना उत्तम अशी नोकरी देऊन तू आशीर्वादित कर बापा. जे लोक आजाराने कमजोर झालेले आहेत त्या प्रत्येकांना तू स्पर्श कर आणि त्यांना उत्तम असं आरोग्य तू बहाल कर बापा. जे आर्थिकरित्या कमजोर होऊन कंगाल झालेले आहेत त्या प्रत्येकाला तू आशीर्वादित कर आणि त्यांच्याद्वारे अनेकांना आशीर्वाद प्राप्त व्हावा असं जीवन तू त्यांना दे बापा. परमेश्वरा, ज्या कुटुंबात कदाचित शांती राहिलेली नाही, मतभेद निर्माण झालेले आहेत, अशा कुटुंबांमध्ये देवा तू एकी निर्माण कर, त्यांच्यात सलोखा आण. ज्या पती पत्नीमध्ये परिवर्तनाची गरज आहे देवा तू आमची प्रार्थना ऐकून त्यांच्यात बदल घडवून आण. आमच्या कुटुंबामध्ये ज्यांचं तारण झालं नाही त्यांचं तारण होऊ दे, प्रत्येकाचं तारण होऊ दे दे बापा. देवा, आम्ही जे आत्मिक आहोत ते तुझ्या वचनामध्ये आणि आत्मिकतेमध्ये वाढत राहून एक मोठी जागृती आम्ही घेऊन यावी आणि देवा आम्ही तुझ्या शिवाय कोणावरही प्रेम करू नये असं मन तू आम्हाला दे. देवा, आम्ही तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगून शेवटच्या श्वासापर्यंत तुझी सेवा आम्ही करावी असं सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address Calvary, post box number thirty, Kukatpally, Hyderabad seventy two.